महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने सव्वीस जुलैला शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली. शेतकऱ्यांच्या सात पूर्णांक पाच एच पी क्षमतेच्या शेतीपंपांना मोफत वीज देण्याचा अध्यादेश काढत सरकारने सुखद धक्का दिला. या निर्णयामुळे वीज बिलाच्या थकबाकीमुळे महाराष्ट्रात वाढलेल्या आत्महत्या तर थांबणारच आहेत, मात्र महाराष्ट्रातील चौवेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना यापुढे वीज बिलापासून मुक्तताही मिळणार आहे. विशेष म्हणजे या निर्णयानंतर महावितरणाला द्यावा लागणाऱ्या चौदा हजार सातशे साठ कोटी रुपयांच्या अनुदानाचा हप्ताही सरकारने घेतला असून त्यासाठी नियोजन केलं जाणार आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने सव्वीस जुलैला शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली. शेतकऱ्यांच्या सात पूर्णांक पाच एच पी क्षमतेच्या शेतीपंपांना मोफत वीज देण्याचा अध्यादेश काढत शेतकऱ्याला सरकारने सुखद धक्का दिला. या निर्णयामुळे वीज बिलाच्या थकबाकीमुळे महाराष्ट्रात वाढलेल्या आत्महत्या तर थांबणारच आहे, मात्र महाराष्ट्रातील चौवेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना यापुढे वीज बिलापासून मुक्तताही मिळणार आहे. विशेष म्हणजे या निर्णयानंतर वितरणाला द्याव्या लागणाऱ्या चौदा हजार सातशे सात कोटी रुपयांच्या अनुदानाचा भारही सरकारने घेतला असून त्याचंही नियोजन केलंय. या योजनेला मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना असं नाव देण्यात आलंय. ही योजना पुढील पाच वर्षासाठी राज्यभरात राबविली जाणार आहे. मुख्यमंत्री झाल्यापासून एकनाथ शिंदे यांनी समाजातील सर्वच घटकांसाठी वेगवेगळ्या योजना राबविल्या. याबाबत माहिती देताना त्यांनी सांगितलं की महायुती सरकारचं काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट उपलब्ध करून देणं आहे. आमच्याकडे पॅकेज नाही तर शेतकऱ्यांना थेट मार्केट देण्याचं काम आहे. कष्टकरी, वारकरी आणि सुखी शेतकरी हे आमच्या सरकारचं धोरण आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर अन्नपूर्णा योजना आणली, त्यानंतर लाडका भाऊ योजना आणली, आता आम्ही लाडका शेतकरी योजना राबवणार आहे. सर्व भाऊ लाडके झाले, सर्व बहिणी लाडक्या झाल्या, आता शेतकरीही लाडका होणार असं मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात वारंवार सांगितलंय. ते खरं ठरल्याचा प्रयत्नही सरकारच्या विविध घोषणांमधून आला. मुख्यमंत्र्यांच्या या कामाचं शेतकऱ्यांकडूनही कौतुक केलं जात आहे.
शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा फायदा घेतला आहे, म्हणजे शेतकऱ्यात एक आता आनंदाचं वातावरण आहे आणि शेतकऱ्याला मोफत सरकार वीज देऊन राहिलं, खूप आनंदाचा आनंदाची बाब आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याबद्दल शासनाने हिताचा निर्णय घेतला आहे.
आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारने जे जे निर्णय घेतले ते अतिशय चांगले आणि शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले. त्यामध्ये दिवसा वीज देण्याकरिता सौर ऊर्जेच्या मार्फत वीज देण्या वीज देऊन रात्रीचा जो त्रास होता शेतकऱ्याला, जनावरापासून जे जीवितहानी होणार होती ती टळली. आणि एवढंच नाही तर विजेचाही विजेचीही बचत झाली आणि पाण्याचीही बचत झाली. सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याची कळा समजून घेतली, त्याबद्दल मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे मनस्वी आभार मानतो.
खूपच फायदा झाला आम्हाला. दिवसभर बिलकुल ओलीच करता येते, रात्रीला वगैरे आम्हाला जावं लागत नाही, जीवाची हानी होत नाही, त्रास कमी झाला. व्यवस्थित निर्णय, एक नंबर निर्णय आहे. शेतकऱ्याबाबतीत एक नंबर निर्णय.
या योजनेचा शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल आणि त्यांच्याजवळ पैशाची व्यवस्थाही वेळेवर होईल. महायुती सरकारचं हे काम अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. हे यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल.
अ, जो महायुती सरकारने जो हा निर्णय घेतलेला आहे, जो आम्हाला दिवसा जे ला मिळत आहे, जे लाईन मिळत आहे, त्याच्यामुळं आमचा खूप बचत झालेली आहे. पाण्याची पण बचत होते आणि जे रात जे रात्रीचा जे आम्ही येणार होतो त्या जनावराचा जो याचा तो आम्हाला जो त्रास होता तो आम्ही तो आमच्यापासून आता आम्हाला काही त्याच्यामुळे भीती नाही राहिली. आम्हाला दिवसाची जे लाईन मिळाली त्याच्याबद्दल आम्ही महायुती सरकारवर खूप खुश आहोत.
त्यानंतर महिनाभरातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना अजून एक सुखद धक्का दिला. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्यचा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढविण्यास पंचवीस ऑगस्टच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या योजनेतून दोन हजार पंचवीस पर्यंत सोळा हजार मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता निर्मिती उद्दिष्टात आणण्याचा या योजनेतून दोन हजार पंचवीस पर्यंत सोळा हजार मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता निर्मिती उद्दिष्टास मान्यता देण्यात आली. त्यामुळे राज्यातील शंभर टक्के कृषी पंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा करण्याचा उद्देश साध्य होणार आहे.